आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल वाशिवली नरेशचा संघ. अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळेल उद्या या दिवसामध्ये मणिकमाळ अमितचा संघ आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल वारदुली जगदीशचा संघ. हे टोटल दहा संघ उद्या आपले नशीब आजमावतील एक गटामधून खेळ करण्यासाठी उद्या मात्र या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मात्र अंतिम सामना रंगला जातोय आज या स्पर्धेतील बी गट आपण पाहतोय. एका बाजूला AARDHYA XI RANSAI आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करत असताना गावदेवी मोदर. प्रथम नाणेफेकी जिंकली गेली रानसई टीमनं आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला. बारा चेंडूचा सामना आपण पाहू शकाल. या बारा चेंडू मागे किती धावा जमा केल्या जातील पाहावं लागेल मैदानामध्ये, कारण सलामीची ओपनिंग ब्लास्ट जोडी आपण पाहू शकाल. अंतिम क्षणाला मात्र योगेश हा फलंदाज सलामीसाठी येताना आपण पाहायला गेलाय. समोर फलंदाज रवी भगत आणि त्याच्या साथीला योगेश पारधीला आपण पाहतोय. या बारा चेंडू मागे जर का वीस ते बावीस धावा जरी जमा केल्या तर नक्कीच एक चांगलं टोटल आपल्याला पाहायला मिळेल, कारण गोलंदाजी तेवढीच ताकदीची आपण पाहिले. अतिशय फॉर्म मध्ये असलेला गोलंदाज गौरक्षनाथनं कमालीचा विचार केला गेला. सलग दोन मॅच मध्ये सलग player of the match, man of the match ची ट्रॉफी त्याने कमावली गेली आहे. मोदर संघाच्या फलंदाजांसाठी पुन्हा एकदा सुवर्ण संधी असेल. षटकार हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक लाभलं गेलंय आंबेगावचे विश्रामजी पाटील या साहेबांच्या माध्यमातून आपण पाहतोय. सामन्याला मात्र सुरुवात होईल. दोन्ही संघाला कॉम्बॉक्स मधून विजयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अंतिम सामना आजच्या दिवसातील कोणता संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल हे पाहावं लागेल. पहिला चेंडू श्याम याच्या माध्यमातून शॉर्ट पिच मध्ये चेंडू मात्र कमालीचं क्षेत्ररक्षण कव्हर पॉईंट क्षेत्रामध्ये अप्रतिम बॅकअप राहिला गेला, मात्र तोपर्यंत एक सिंगल धाव रोखू शकत नाही. या झेल कॅरी करण्याचा प्रयत्न जरूर दाखवला होता, शंभर टक्के एफर्ट देण्याचा प्रयत्न केला क्षेत्ररक्षका माध्यमातून. गलीपान क्षेत्रामध्ये अप्रतिम सागरच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. कौतुक करेन कारण अंतिम सामना दोन्ही संघाला सुद्धा माहिती आहे, फार महत्वाचा सामना आहे. दोन्ही संघाला या स्पर्धेमध्ये चांगला खेळ दाखवावा लागेल तरच आपलं अस्तित्व मैदानावर टिकून ठेवेल, कारण एक एक चूक या स्पर्धेमधून मात्र आपल्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. मात्र पाहावं लागेल पहिल्या चेंडूवरती एक सिंगल धाव संपादित झाले गेले. स्ट्राईक वरती योगेश पारधी पहिल्या चेंडू सामना करेल. अतिशय सुंदर फटका लॉंग ऑन क्षेत्रामध्ये मात्र पाहावं लागेल झेल सोडला गेलाय योगेश पारधी या फलंदाजाचा. या झेलची किंमत कितपत महागात पडेल हे पाहावं लागेल. झेल सोडल्यानंतर मात्र चेंडू सीमापार सहा धावांसाठी आलेला हा पहिला दमदार षटकार. या सहा धावेनं संघाची टोटल धावसंख्या सात या आकड्यावरती.
जर का झेल टिपला असता सहा धावाही वाचल्या असत्या, योगेश सारखा फलंदाज बादी झाला असता. मात्र झेल सोडलाय, त्या झेलची किंमत कितपत महागात पडेल पाहावं लागेल मैदानामध्ये. पुन्हा एकदा ट्रॅकर होता त्याच दिशेने करपण क्षेत्रामध्ये तो क्षेत्ररक्षण, मात्र आता कोणत्याही प्रकार चुकी नसणार नाही आणि तोपर्यंत एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल धावसंख्या आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. तीन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. अजूनही या षटकातील तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. या तीन चेंडू मागे मात्र चांगली धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न करावा लागेल. ज्या प्रकारे योगेश पारधीचा झेल सोडलाय आपण पाहतोय, शून्य या धावसंख्येचा झेल सोडला होता आणि षटकार मिळाला होता. तिथून मात्र कमालीची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. आठ धावा धाव पुस्तकावरती आपण पाहतोय. अप ट्रॅकर मात्र हुक करण्याचा प्रयत्न जरूर केला होता, मात्र पाहावं लागेल. निर्धाव चेंडू सांगता आपण पाहतोय अद्यापपर्यंत मैदानामध्ये वापसी करून देत असताना श्याम लेंडे हा गोलंदाज आपण पाहू शकाल. अद्यापपर्यंत चांगली गोलंदाजी मानावी लागेल. चार चेंडू मागे आठ धावा जरूर खर्च केल्यात, मात्र उर्वरित दोन चेंडू जर का चांगले फेकले तर नक्कीच आपलं वर्चस्व कायम प्रस्थापित करेल मैदानामध्ये. मात्र पाहावं लागेल कुणाचं वर्चस्व मैदानामध्ये कायम टिकून राहील. अंतिम सामना आपण पाहतोय, बारा चेंडूचा खेळ. या बारा चेंडू मागे कुणाचं अस्तित्व टिकून राहणार, कोणता संघ सुपर फोर मध्ये जाणार. पुढचा चेंडू गुडलेन्स वरती पडल्यानंतर सरळ मात्र लाईन खराब, ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू अवांतर घोषित केलाय पंचाने. आपण पाहू शकाल मिळेल एक एक्स्ट्रा स्वरूपात सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्यानं संघाची टोटल धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचली गेले. अद्यापही या षटकातील उर्वरित दोन चेंडू खेळ बाकी असेल. हे दोन चेंडू जर का चांगले फेकले, एखादा ब्रेक थ्रो निर्माण करून दिला तर नक्कीच वापसी केली जाईल गोलंदाज श्यामच्या माध्यमातून. मात्र पाहावं लागेल समर रवी भगत ऑन स्ट्राईक वरती. शॉर्ट पिच चेंडू, ताकदीचा वापर, चेंडूला उंची जास्त, लांबी पाहावी लागेल, लांबी सुद्धा प्रचंड जास्त, चेंडूला सरळ फेकून दिलाय. मिड विकेटला क्लिअर करत सहा धावांसाठी हा ठोकलाय दमदार षटकार. या सहा धावेनं संघाची टोटल धावसंख्या पंधरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. अद्यापर्यंत उर्वरित अंतिम एका चेंडूचा खेळ बाकी असेल. खूप महागडी गोलंदाजी अद्यापर्यंत तब्बल पंधरा धावा खर्च केल्यात. असं वाटलं होतं दहाच्या आतमध्ये रोखलं जाईल, मात्र ज्या प्रकारे झेल सोडला योगेश या क्षेत्ररक्षकाचा लॉंग ऑन क्षेत्रामध्ये, तिथून मात्र पूर्णपणे वर्चस्व गाजवलंय गावदेवी मोहदर टीमनं. पुन्हा एकदा लोअर फुलटॉस, कमालीचा फटका खेळता आला नाहीये तोपर्यंत एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न केला जातोय. खराब क्षेत्ररक्षण सुक्रियाच्या माध्यमातून आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण. स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न केला जातो योगेश पारधीच्या माध्यमातून आणि या दोन धावेने संघाची टोटल धावसंख्या अशुभ आकड्यावरती सतरा धावा धावसंख्येवरती आपण पाहू शकाल. अंतिम सहा चेंडूचा खेळ बाकी असेल. या सहा चेंडू मागे किती धावांपर्यंत मजल मारले जाईल मैदानामध्ये पाहावं लागेल.
जर का दोन चेंडूवरती दोन षटकार ठोकले विश्रामजी पाटील या साहेबांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. मात्र पाहावं लागेल दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज ट्रॅकवरती देवा बांगारेला पाहतोय. या षटकामध्ये कमबॅक करणं फार महत्वाचं राहील, कारण अद्यापर्यंत सतरा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात बॅटिंग करत असताना गावदेवी इलेव्हन मोदर टीमच्या माध्यमातून. समोर फलंदाज योगेश पारधीच्या योगेश पारधीने एक षटकार ठोकला होता. पहिला चेंडू अप्रतिम फेकला जातोय, गतीमध्ये परिवर्तन केलं गेलं, स्लोवर रित्या चेंडू फेकला जातोय आणि डॉट चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाले. देवा बांगारेलाच कौतुक करावं लागेल, कारण अप्रतिम खेळ दाखवला आजच्या दिवसामध्ये. पूर्णपणे प्रेक्षक वर्गांची मनं जिंकलेत. मात्र इथून चांगली गोलंदाजी करत असताना पहिला चेंडू सुरेख फेकलाय. पुढचा चेंडू गतीमध्ये परिवर्तन, बॅक टू बॅक दुसरा चेंडू योगेश पारधीला मात्र शांत ठेवलाय. कौतुक करावं लागेल, कारण गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण पहिल्या षटकामध्ये तब्बल सतरा धावा आल्यानंतर अंतिम षटकामध्ये सलग दोन चेंडू निर्धाव फेकण्याचा काम केले जात आहे देवा बांगारेच्या माध्यमातून. समोर योगेश पारधीला शांत ठेवलं जात आहे, कारण गतीमध्ये परिवर्तन असणं फार महत्वाचं असतं. गोलंदाजी करत असताना प्रत्येक चेंडूवरती व्हेरिएशन हेच दाखवून देत असताना मैदानामध्ये शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू मात्र ताकदीचा वापर कमी, चेंडू खाली सुक्रिया, कोणत्या प्रकारे चुकी करणार नाही. लागणारा पहिला धक्का बॅटिंग करत असताना गावदेवी मोदर टीमला सतरा या धावसंख्येवरती. अप्रतिम गोलंदाजी देवा बांगारीच्या माध्यमातून अद्यापर्यंत तीन चेंडू फेकी गेलेत, एकही धाव खर्च केले नाही आणि एक सफलता मात्र प्राप्त केले. कमालीची गोलंदाजी मानावी लागेल. मात्र उर्वरित तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. या तीन चेंडूवर जर का एक चांगला फटका आला तर नक्कीच वीस प्लस जाण्याचा प्रयत्न केला जाईल मोदर टीमच्या माध्यमातून. मात्र पाहावं लागेल या तीन चेंडूमध्ये किती धावा जमा केल्या जातील मैदानामध्ये, कारण योगेश पारधी या फलंदाजाला पूर्णपणे शांत ठेवलं. सलग तीन चेंडू डॉट खेळल्यानंतर मात्र मैदान सोडावं लागला. नवीन फलंदाज वन डाऊन साठी इंडिया नंबर थ्री साठी गजानन पारधीला आपण पाहू शकाल ऑन स्ट्राईक वरती. अद्यापर्यंत अप्रतिम वापसी करून दिले देवा बांगारी या गोलंदाजांना. सलग तीन चेंडू डॉट फेकले, त्यामध्ये एक सफलता प्राप्त केली महत्वपूर्ण. मुख्य फलंदाजाला बाद करण्यात यश आलं योगेश या फलंदाजाला मात्र जास्त वेळ खेळपट्टीवरती थांबता आलं नाही. मात्र अद्यापही पहिल्या पूर्वार्धातील तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. समोर फलंदाज गजानन पारधीला आपण पाहतोय. हे तीन चेंडू फार निर्णायक राहतील. सतरा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात.
अतिशय सुंदर वेगवान चेंडू फेकला होता, मात्र पाहावं लागेल आलेला हा चौथा चेंडू डॉट. कमालीची गोलंदाजी, गोलंदाज देवाचं कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण पहिल्या षटकामध्ये सतरा धावा आल्यानंतर दुसऱ्या षटकातील अंतिम षटकातील चार चेंडू मात्र डॉट फेकण्यामध्ये यशस्वी ठरला गेलाय. मात्र पाचवा चेंडू फेकला जाईल समोर गजानन पारधीला आपण पाहतोय. अतिशय सुंदर चेंडू, अपील मध्ये उत्साह जास्त आणि विश्वासही जास्त. फलंदाजाने मात्र बाद घोषित केलाय, फलंदाजाला मात्र बाद व्हावे लागेल. लागणारा दुसरा धक्का बॅटिंग करत असताना मोदर टीमला आपण पाहू शकाल गजाननच्या स्वरूपात. कमालीची गोलंदाजी, सलग पाच चेंडू डॉट फेकण्यात यश आलंय. मात्र मेडन विकेट षटक हाताळेल का मैदानामध्ये? अद्यापर्यंत पाच चेंडू फेकी गेलेत आणि दोन सफलता प्राप्त केल्यात. त्यामध्ये योगेश पारधीला मात्र बाद व्हावं लागलं, त्यानंतर मात्र गजानन पारधीला बाद व्हावं लागला. मात्र अंतिम चेंडू अद्यापर्यंत फेकणं बाकी असेल, कारण रवी भगतला मात्र शांत ठेवलंय. नो स्ट्राईकला आपण पाहू शकाल, ज्या रवी भगतनं एक षटकार ठोकला होता तो रवी भगत मात्र तब्बल पाच चेंडू नो स्ट्राईकला शांत उभं ठेवलाय. मात्र अंतिम चेंडू खेळण्यासाठी मैदानामध्ये दोन मॅचचा सलग सामनावीर किताब घेणारा फलंदाज गौरक्षनाथला ऑनसागरती पाहतोय. अंतिम चेंडू खेळण्यासाठी मेडन षटक पाहायला मिळेल का, का पुन्हा एकदा अंतिम चेंडूवरती शेवट गोड केला जाईल? पाहावं लागेल कोणता आकडा दडला असेल या चेंडूवरती. शॉर्ट पिच चेंडू आपण पाहतोय, कमालीची गोलंदाजी, मेडन विकेट गोलंदाजी पाहायला मिळाली देवा बांगारीच्या माध्यमातून. कौतुक करावं तेवढं कमी असेल, टाळ्या झाल्या पाहिजेत गोलंदाज देवा बांगारीसाठी. एकदा कमालीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये सतरा धावा आल्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये दोन गडी बाद करत असताना शून्य धावसंख्या खर्च केली आपण पाहतोय मैदानामध्ये. येणारे बारा चेंडू आणि कंपल्सरी अठरा धावांची गरज असेल. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्या पूर्वार्धामध्ये विचार केला गेला, पहिल्या षटकामध्ये श्यामनं तब्बल सतरा धावा खर्च केल्या होत्या. मात्र देवा वांगारीचं कौतुक करेन, अतिशय इन्फॉर्म मध्ये असलेला हा खेळाडू आपण पाहतोय. अवघा मेडन षटक हाताळला, मेडन विकेट म्हणावं लागेल. दोन विकेट संपादित केल्या गेल्या आणि सलग सहा चेंडू डॉट फेकण्यात मात्र यश आला. कमबॅकिंग गोलंदाजी कशी असावं याचं जिवंत उदाहरण मैदानामध्ये दाखवून दिलं. आता समीकरण असेल येणारे बारा चेंडू आणि कंपल्सरी अठरा धावांची गरज असेल आपण पाहू शकाल.
तर चला RANSAI संघाला विनंती असेल सलामी जोडी त्वरित मैदानावर पाठवायचे. आपण पाहतोय येणारे बारा चेंडू आणि गरज असेल अठरा धावेची. ज्या प्रकारे देवा बांगरेने गोलंदाजी दाखवली त्या प्रकारे जर का गोलंदाजी राहिली कमबॅकिंग षटक फार महत्वाचं राहील. पहिल्या षटकामध्ये जर का कमी धावा खर्च केल्या आणि साझेदारी तोडण्याचा जर का प्रयत्न केला तर नक्कीच पुन्हा एकदा सामन्यामध्ये मात्र रंगत निर्मात आपल्याला पाहायला मिळेल. कारण मोदर संघाची सुद्धा तेवढी चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. एवढे सहजासहजी हार मानणारा मोदर संघ नाहीये, कारण अप्रतिम खेळ त्यांच्या माध्यमातून अनेक स्पर्धेमध्ये पाहिला आपण. कारण या स्पर्धेचा विचार केला गेला, या स्पर्धेचा पहिल्या पर्वामध्ये चॅम्पियन संघ मोदर संघ राहिला होता. मात्र आज पाहावं लागेल सुपर फोर मध्ये प्रवेश करेल का, हा सुद्धा फार मोठा प्रश्नचिन्ह असेल. मात्र ज्या RANSAI संघानं अप्रतिम गोलंदाजी दाखवली देवा बांगारी आणि त्याच्या साथीला श्याम लेंडे ही सलामी जोडी आपण पाहतोय. या श्यामनं अवघ्या सतरा धावा खर्च केल्या होत्या पहिल्या सत्रामध्ये गोलंदाजी करत असताना, तीच जोडी आपण पाहतोय मैदानामध्ये. येणारे बारा चेंडू आणि कंपल्सरी गरज असेल अठरा धावांची. नऊ पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीनं मात्र धावसंख्या बनवावी लागेल जर का या धावांचा पाठलाग करायचा असेल. मात्र कुणाचं वर्चस्व कायम राहील मैदानामध्ये हे पाहावं लागेल. पनवेल विभागातील मोदर संघ की उरण विभागातील RANSAI संघ, पाहावं लागेल कोणता संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल. कारण आजच्या दिवसाचा विचार केला गेला बी गटातील आपण संघ पाहिले गेले, दहा संघानं सहभाग नोंदवला होता, आठ संघ या स्पर्धेतून बाहेर झाले अद्यापर्यंत. मात्र दोन संघ झुंज देत असताना पहिला चेंडू ब्लॉकरला फेकला होता, कमालीचा फटका लॉंगॉन क्षेत्रामध्ये रवी भगत येणार तोपर्यंत एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्याने संघाचं मात्र अकाउंट ओपन होईल. बॅटिंग करत असताना AARDHYA XI RANSAI टीमचा आपण पाहू शकाल. श्याम या फलंदाजानं मात्र स्वतःचा अकाउंट ओपन केलाय. मात्र इथून डबल सिंगलला जरी प्राधान्य दिला, खराब चेंडूवरती जर का प्रहार चढवले तरी सुद्धा या धावांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला जाईल. मात्र योगेश पारधी या गोलंदाजाला जास्तीत जास्त डॉट चेंडू आणि एखादा विकेट घेणं फार महत्वाचं राहील या षटकामध्ये. पुढचा चेंडू अतिशय वेगवान तेज तरार चेंडू, बॅट आणि चेंडूचा कोणत्याही प्रकारे संपर्क झाला नाही आणि निर्धाव चेंडू सांगता आपण पाहू शकाल. ज्या देवानं योगेश पारधीला तीन चेंडू शांत ठेवलं होता त्याच देवाला मात्र पहिल्या चेंडूवरती शांत ठेवण्याचं काम केलं जात आहे. म्हणजे जशाच तसं उत्तर मैदान मैदानामध्ये देत असताना आपण पाहू शकाल अप्रतिम सामना रंगला जातोय. एका बाजूला जय गावदेवी मोदर आणि एका बाजूला AARDHYA XI RANSAI. कमालीचा फटका मिड विकेटला मात्र खेळून काढला गेला. चेंडू खाली गोरक्षनाथ कोणत्या प्रकार चुकी करणार नाही, चेंडू उचलून फेकला जाईल. तोपर्यंत मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये दोन धावा. मात्र तिसऱ्या पंचांकडे मात्र निर्णय सोपवला जात आहे. फलंदाज पॉपिंग क्रीज मध्ये सेफ आहे की रनआउट हे पाहावं लागेल. तिसऱ्या पंचाच्या भूमिकेत आपण पाहतोय सुरेशजी खैर यांना विनंती करतो की तिसऱ्या पंचांचं काम मात्र आपण पाहायचं आहे. डिसिजन अद्याप पेंडिंग असेल, जर का फलंदाज बाद असेल तर नक्कीच चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. तर फलंदाज मात्र पॉपिंग क्रीज मध्ये सेफ असेल, मिळतील या दोन धावा. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket. या दोन धावेनं संघाची टोटल धावसंख्या आपण पाहतोय तीन धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. अद्यापर्यंत तीन चेंडूचा खेळ समाप्त झाला आहे. या तीन चेंडू मागे जर का एक चांगला फटका आला तर नक्कीच पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल AARDHYA XI RANSAI टीमच्या माध्यमातून. मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये ज्या प्रकारे गोलंदाजी केली योगेश पारदीनं कमालीची अद्यापर्यंत राहिली गेले. अतिशय वेगवान चेंडू, गुडलेन्स वरती चेंडू आदळल्यानंतर चेंडू सरळ विकेट किपरच्या हातामध्ये विसावला गेला आणि डॉट चेंडू सांगता इथून मात्र डबल सिंगलला प्राधान्य द्यावं लागेल. खराब चेंडूवरती मात्र प्रहार करावे लागतील, त्याच नंतर मात्र या धावांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला जाईल. अद्यापर्यंत तीन धावा धाव पुस्तकावरती लागल्या गेल्यात. अजूनही समीकरण जर विचार केला गेला आठ चेंडू आणि गरज असेल पंधरा धावांची. तीन धावा धाव पुस्तकावरती आपण पाहतोय. लोअर फुलटॉस कमालीचा फटका, समालोचन कक्षाला सलामी देणारा हा उत्तुंग षटकार सहा धावांसाठी देवा बांगरेच्या बॅटमधून. हा पुन्हा एकदा सामन्यामध्ये शिरकाव करण्यासाठी आलेला हा दमदार षटकार. या सहा धावेनं संघाची टोटल धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचली गेले. अद्यापर्यंत आपण पाहू शकाल कमालीची बॅटिंग साकारले मैदानामध्ये. मात्र अर्धा पल्ला पार केला गेलाय आणि गरज असेल येणारे सात चेंडू आणि नऊ धावांची गरज असेल. हा चेंडू फार निर्णायक राहील. या चेंडूवरती जर का कमबॅक केला तर नक्कीच पुन्हा एकदा अंतिम षटकामध्ये सामना पाहण्यासारखा मिळेल प्रेक्षक वर्गाला. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू कव्हर पॉईंट क्षेत्रामध्ये खेळून काढला गेलाय. चेंडू खाली रमेश येणार तोपर्यंत एक सिंगल धाव आणि सिंगलच्या सहाय्यानं संघाचं टोटल धावसंख्या दहा या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. पॉवर दाखवली मी तर म्हणेन पहिल्या षटकामध्ये बॅटिंग करत असताना AARDHYA XI RANSAI टीमनं अवघ्या दहा धावा कुठल्या गेल्यात. मात्र येणारे सहा चेंडू आणि गरज असेल कंपल्सरी आठ धावेची. या आठ धावा वाचवल्या जातील का पाहावं लागेल. ज्या पाचव्या चेंडूवरती षटकार ठोकला देवा बांगारीनं, तिथून मात्र पूर्णपणे कमबॅक केलं AARDHYA XI RANSAI टीमनं आपण पाहू शकाल मैदानामध्ये. मात्र अंतिम सहा चेंडू हाताळण्यासाठी गोलंदाज ट्रॅकवरती गौरक्षनाथ या फलंदाला पाहू शकाल. ज्या फलंदाजांना विचार केला गेला सातत्यानं चांगला खेळ दाखवलाय. मात्र गोलंदाजी कशा प्रकारे करेल हे पाहावं लागेल. ज्या प्रकारे दोन मॅच मध्ये सलग सामनावीरचा किताब ज्याने संपादित केला होता तोच गोलंदाज गौरक्षनाथला आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. अंतिम सहा चेंडू आणि गरज असेल अवघ्या आठ धावेची. कोणता संघ सुपर फोर मध्ये प्रवेश करेल, गावदेवी मोदर की AARDHYA XI RANSAI पाहावं लागेल. अतिशय सुंदर आपण पाहू शकाल क्रिकेटचा ब्रह्मास्त्र फेकी केला गेला, यॉर्कर चेंडूचा मारा पाहायला मिळाला आणि डॉट चेंडू सांगता इथून जेवढे डॉट चेंडू खेळले जातील तेवढा दबाव आपल्याला पाहायला मिळेल रानसई संघाच्या फलंदाजांवरती. पाच चेंडू आणि आठ धावांची गरज. एक एक डॉट चेंडू फार काही सांगून जाईल दोन्ही टीमसाठी आपण पाहू शकाल मैदानामध्ये. पाच चेंडू आठ धावांची गरज. अतिशय सुंदर फटका, चेंडूच्या उंची जास्त, चेंडू खाली किसनला पाहावं लागेल. कमालीचा झेल मात्र ड्रॉप झालाय, कॅच सोडली की मॅच हे पाहावं लागेल. आणि या दोन धावा आपण पाहू शकाल मैदानामध्ये. या दोन धावेना संघाची टोटल धावसंख्या बारा या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. समीकरण असेल येणारे चार चेंडू आणि सहा धावांची गरज. या क्षेत्ररक्षकाला मात्र प्रश्न विचारला जाईल, कॅच सोडली की मॅच हे पाहावं लागेल. येणारे काळ आणि वेळ सांगून जाईल. देवा बांगारीचा झेल सोडलाय, त्या झेलची किंमत कितपत महागात पडेल पाहावं लागेल. जर का झेल टिपला असता तर दोन धावा वाचल्या असत्या, नवीन फलंदाज ऑन स्ट्राईक वरती पाहायला मिळाला असता. मात्र मैदानामध्ये चित्र वेगळं पाहायला मिळालं, कारण क्रिकेट म्हटला अनिश्चिततेने भरलेला खेळ, जर तरला महत्व दिलं जात नाहीये. आता समीकरण असेल येणारे चार चेंडू आणि सहा धावांची गरज. लोअर फुलटॉस कमालीचा फटका, फायनल रिजन मध्ये क्षेत्ररक्षण मात्र फंबल, चेंडू थांबणार नाही, या चेंडू जाईल सीमा पार. चार धावांसाठी हा दमदार चौकार. आता मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना AARDHYA XI RANSAI टीमला आपण पाहू शकाल. कुठेतरी नशीब आजमावलं मी तर म्हणेन देवा या फलंदाजा माध्यमातून, कारण नावामध्ये खूप काही लपलं गेलंय. आपण पाहतोय देवा बांगाराच्या माध्यमातून कमालीची बॅटिंग, ज्यानं मेडन षटक हाताळलं तोच मात्र बॅटिंग करत असताना अद्यापर्यंत एक षटकार एक चौकाराच्या साहाय्यानं कमालीची बॅटिंग केली. आता मात्र किसन या क्षेत्ररक्षकाला कुठेतरी प्रश्न विचारला जात असेल, जो झेल सोडला तिथून मात्र मॅच सोडली गेली. अजूनही मात्र सन्मान दिला गेलाय आणि दोन धावेची गरज असताना दोन धावा कंप्लीट केल्या जातील का पाहावं लागेल. आणि सामना जिंकलाय AARDHYA XI RANSAI संघ आजच्या दिवसातील सुपर फोर मध्ये प्रवेश केला गेलाय. कमालीचा खेळ, अभिनंदन रानसई संघाचं. हार्डलक गावदेवी मोदर संघ, तुम्ही सुद्धा कमालीचा खेळ दाखवला. आणि या सामन्याचा हिरो not out देवा बांगारी, ज्यानं मेडन विकेट षटक हाताळलं आणि बॅटिंग करत असताना कमालीची बॅटिंग दाखवली. एकट्यानं मात्र तब्बल सतरा धावा कुठून काढल्या गेल्या आणि या सामन्याचा हिरो ठरला गेला देवा बांगारीला विनंती असेल व्यासपीठावर येऊन मात्र सामनावीराचा किताब परिधान करायचा आहे. अप्रतिम खेळ दाखवला, अभिनंदन AARDHYA XI RANSAI संघ सुपर फोर मध्ये प्रवेश केलाय. हार्डलक गावदेवी मोदर संघ, ज्या ठिकाणी झेल सोडला गेला किसनच्या माध्यमातून तिथून मात्र पूर्णपणे मॅच सोडली गेली मोदर टीमने आपण पाहू शकाल.
तर RANSAI संघाचा देवा बांगरेला विनंती असेल, अप्रतिम खेळ दाखवला. गोलंदाजी करत असताना मेडन विकेट षटक हाताळलं, दोन फलंदाला बाद करत आणि मेडन षटक आपल्याला पाहायला मिळालं. बॅटिंग करत असताना नऊ चेंडू मागे तब्बल सतरा धावेची बॅटिंग साकारली मैदानामध्ये आणि पूर्णपणे आपल्या संघाला विजय संपादित केला गेला. तोच ठरलाय या.